आणि आज जो आपण विषय घेणार आहोत, जसं की पास्टरांना सांगितलंय, जुन्या कराराचं सर्वेक्षण. आम्ही खात्री करणार आहे की जुना करार जो आपल्याला कधी कधी बोरिंग वाटतो किंवा त्याची लिंक लागत नाही, तर हे जुना करार ना अगदी सोप्या भाषेमध्ये आज आपण शिकणार आहोत. आपण जुना करार कृतीसह शिकणार आहोत. आता मला सांगायचं आहे, उत्पत्ती पुस्तकाची सुरुवात आपण करतो. काय सुरुवातीला काय आहे सांगा बरं मला. तिथे सुरुवात, स्टार्टिंग काय, घटना काय, फक्त घटनेबद्दल आपण बोलणार. सांगा स्टार्टिंगला काय? हा, निर्मिती. काय म्हटलं? हा, यस, सृष्टीची निर्मिती. आता ही गोष्ट आपण कशी लक्षात ठेवायची? जसं की उत्पत्ती, उत्पत्ती झाल्यानंतर काय झालं मला सांगा? पतन झालं. आणि पतन झाल्याचा परिणाम काय झालेला आहे? जलप्रलय आलेला आहे. म्हणजे आता काही सेकंदामध्ये आपण किती अध्याय बघितलेत लक्षात घ्या. उत्पत्तीचा अध्याय एक बघितला, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ पर्यंत आणि अगदी दहा पर्यंत पण बघितलं तर नोहाची वंशावळ तिथे पाहायला मिळते. म्हणजे तीन शब्दामध्ये आपण उत्पत्तीचे दहा अध्याय बघितले. ओके, आता मी काही कृती करतो आणि माझी इच्छा आहे की तुम्ही देखील तशीच कृती करायची. आता हा जुना करार लक्षात ठेवण्यासाठी आपल्याला काही ऍक्शन करायचे, फक्त तीन शब्द लक्षात ठेवायचे. ओके, मी करतो अशी ऍक्शन, तुम्हाला नंतर करायची. चला म्हणा, करा असं, उत्पत्ती. ओके, आता हा सिम्बॉल काय दर्शवतो? एखादं झाड किंवा वाढ, काही पण कोणती पण गोष्ट अशी वाढत जाते, तयार होते. उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये अध्याय एक आणि दोन मध्ये आपण पाहतो उत्पत्ती झाली. कशाची उत्पत्ती झाली? निसर्गामध्ये जे काही तुम्हाला दिसेल सगळ्याची उत्पत्ती झाली. म्हणजे आपण स्त्री पुरुष तर आहोत, पण झाडं झुडपं सगळे प्राणी, डोंगर, नद्या वगैरे, सूर्य, चंद्र, तारे सगळ्याची उत्पत्ती केली. लक्षात घ्या, एकच शब्द आहे पण एका शब्दामुळे सगळा इतिहास तुमच्या लक्षात राहतो किंवा सगळा घटनाक्रम लक्षात राहतो. म्हणून पहिला साईन काय असेल, चिन्ह काय असेल? चला परत एकदा करा म्हणा, उत्पत्ती. हा, पण आता उत्पत्ती अध्याय एक आणि दोन मध्ये झाल्यानंतर तीन मध्ये गेल्यावरती काय झालं? पतन. पतन, मग पतन म्हणजे आपण खाली पडण्याची अशी चिन्ह केलं आहे की नाही, पडणं ज्याला म्हणतो. ओके, तर काय झालेलं, उत्पत्ती झाली आहे, पण उत्पत्ती झाल्यानंतर पतन झालंय. मग पतन झालं ते आपल्याला माहिती स्टोरी आदाम आणि हवेची, कशा प्रकारे एका माणसाच्या द्वारे जगामध्ये पाप आलं. मग ते तिथेच थांबलं नाही, तर काय झालं, ते पाप वाढत वाढत गेलं. म्हणजेच एका भावाने दुसऱ्या भावाचा काय केला, खून केला. मग सांगितलं होतं की ज्या ठिकाणी फक्त एकच बायको करायची तिथं दोन दोन बायका करायला लागलेत. आणि नंतर मग आपण पाहतो की सर्व माणसाच्या मनामध्ये येणारे विचार हे वाईट आहे असं काय झालंय, देवाला जाणवलं. आणि नंतर मग नोहाच्या द्वारे काय झालेले, परमेश्वराने तिथं त्याला वाचवण्यासाठी जलप्रलय आणला. म्हणजे उत्पत्ती झाली पण पतन झालं. मग पतन झाल्यानंतर देवाने एक ऑप्शन ठेवला, जलप्रलय. पण त्या जलप्रलयामध्ये पण आपण पाहतो फक्त नोहा आणि त्याची फॅमिली वाचली. पण जलप्रलय कसा, असा चिन्ह असणार. म्हणजे पाणी कसं आहे ते खालून पण आले की नाही, बायबल सांगते की खाली जमिनीमधून झरे फुटलेले, म्हणजे जलप्रलय. किती अध्याय शिकला? <laughs> दहा अध्याय तीन शब्दामध्ये.
कोणालाही तुम्ही बाहेर जाऊन शिकू शकता, कोणत्या हाऊस ग्रुपमध्ये तुम्ही काय हे शिक्षण देऊ शकता की काय घटनाक्रम काय झालेला आहे. लक्षात घ्या, एकदा जुन्या कराराचा घटनाक्रम ज्या घटने म्हणजे ज्या पद्धतीने तो घडलेला घडलेला आहे, क्रमाक्रमाने घडलेला आहे, जर आपण तो लक्षात ठेवला तर जुना करार आपल्याला अवघड वाटणार नाही. मग आता काय झालं, जलप्रलय आला आणि आपण पाहतो की नोहा आणि त्याचा परिवार ते आठ जणच असले. परमेश्वराने त्यांना आज्ञा दिली की काय करा तुम्ही, तुमची पांगापांग होऊ द्या आणि तुम्ही काय करा, जसं की आदाम आणि हवेला सांगितलं होतं की पृथ्वी काय करा तुम्ही व्यापून काढा, सत्तेक आल्या ना, तेच आज्ञा नोहाला दिली होती, नोहाच्या लेकरांना दिली होती. पण काय झालं, ज्यावेळेस नोहा, नोहाचे लेकरं आणि त्याचे लेकरं अशी जशा प्रकारे लोकसंख्या पृथ्वीची वाढत गेली, तर आपण पाहतो उत्पत्तीच्या अकराव्या अध्यायामध्ये लोकांनी देवाविरुद्ध बंडखोरी केली. देव काय म्हणाला होता, सगळीकडे जायचं, पण ते एका ठिकाणीच म्हणाला नाहीये, एक मोठाच्या मोठा बुरुज आम्हाला बांधायचा आहे आणि तिथं बुरुज बांधून आम्ही काय करणार आहोत की एकत्र राहणार. मग देवाने काय केलं, त्यांच्या भाषेचा गोंधळ केला आणि भाषेचा गोंधळ झाल्यामुळे काय झालेलं आहे, राष्ट्र निर्माण झालेलं आहे. मग राष्ट्र निर्माण झाल्याच्या नंतर आपण पाहतो की आतापर्यंत घटनाक्रम मोठ म्हणजे मोठ्या घटना घडलेल्या आहेत, परंतु नंतर ज्यावेळेस आपण आणखीन थोडंसं पुढे जातो, इथं मी लिहिलंय इसवी सन पूर्व दोन हजार. अब्राहम कधी होऊन गेला? इसवी सन पूर्व दोन हजार, म्हणजे प्रभू येशूचा जन्म होण्याच्या दोन हजार वर्षांपूर्वी तो होऊन गेलेला. मग हे कसं दाखवणार, ते इसवी सन पूर्व दोन हजार, घड्याळ हे वेळ दाखवते इसवी सन पूर्व दोन हजार. त्यावेळेला काय झालं, तुम्ही पिक्चर पाहत असाल, मला माहित आहे की ज्यावेळेस कॅमेरा गर्दीकडे असतो तर गर्दीकडे असताना अचानक जो हिरो आहे तर त्या हिरोवरती फोकस होतो, आहे की नाही? पिक्चर बघताय की ना तुम्ही? नाही नाही, एखादा मोठा क्राऊड दाखवला जातो आणि मोठा क्राऊड असताना मग काय करायचं असतंय, त्या डायरेक्टरला हिरोकडे लक्ष वळवायचं असते, मग सगळा फोकस त्या हिरोकडे जाते. मग इथं तसंच झालेलं आहे. नोहाची पिढी आली, नंतर त्यांनी देवाच्या विरुद्ध बंडखोरी केली, ते बाबेलचा बुरुज बांधला, राष्ट्राची म्हणजे वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये ते पसरले गेलेत, वेगवेगळ्या भाषा निर्माण झाल्या आणि हे सगळं झाल्याच्या नंतर देवाचं लक्ष त्या हिरोकडे गेलं. आणि तो हिरो कोण होता माहितीये का? अब्राहम होता. आणि तो कुठे राहत होता? जर तुम्ही नकाशामध्ये बघितलं, पारसची खाडीजवळ एक गाव आहे, त्या गावाचं नाव काय? ऊर आहे. आणि देवाचा कॅमेरा त्या ऊर गावाकडे गेला आणि त्या ऊर गावामध्ये एक सुंदरसा परिवार राहत होता आणि परमेश्वराने त्या परिवाराला निवडलं. मग आता या परिवाराची ओळख कशी आहे? खाडी म्हटल्यावर ते सहसा करून पाणी खारट असते, मग त्याला सॉल्ट म्हणायचं. काय म्हणायचंय? सॉल्ट. ओके, आता परत मी तुम्हाला सांगतो, उत्पत्ती अकरा अध्याय चोवीस आणि तीस वचन जर तुम्ही वाचलं तिथं सगळी माहिती आहे. मग एस ए एल टी त्यांचं नाव लक्षात ठेवण्यासाठी S L T, S for Sarah, A for Abraham, L for Lot आणि टी फॉर तेरा. ओके, साराय, अब्राहम, लोट आणि तेरा. लक्षात आलं का? साराय कोण होती? अब्रामाची बायको होती. आणि लोट कोण होता अब्रामाचा? आणि तेरा कोण होता अब्रामाचा? हा, आणि त्याचा एक दुसरा भाऊ मरण पावला. तर या परिवाराला परमेश्वर काय करतो, निवडतो आणि ऊर या भागातून हरानपर्यंतचा प्रवास करतात. कुठपर्यंतचा प्रवास करतात ते? हरान. जवळपास किती अंतर होते सांगा मला?
किती? एक हजार किलोमीटरचं अंतर ते काय करतात, पार करतात. आणि नंतर मग तिथून हळूहळू तिथं हारानला गेल्यानंतर काय झालं बघा, इथं हारानला गेल्यानंतर काय कोण मरते तिथं? तेरह, अब्राहमाचा बाप जो आहे हारान इथं तो मरण पावतो. त्यानंतर हारानपासून जर आपण पुढे बघितलं तर हा प्रवास असा चालू होतो. हारानपासून हळूहळू खाली जिथे कनान लिहिलेला आहे तर त्या कनान भूमीकडे अब्राहम येत जातो. कोणाबरोबर? सारा, अब्राहम, लोट, शेकेम असेल, बेथेल असेल, तिथं तो काय करतो, वेदी बांधतो. नेगेब इथे तो दुष्काळ पडतो आणि दुष्काळ पडल्यामुळे त्याला इजिप्त देशात, ज्याला आपण मिसर म्हणतो, तिथे जावं लागते. आणि मग परत तो मिसर देशातून काय करतो, माघारी त्या कनान भूमीमध्ये येतो आणि तिथे तो राहतो. समजलं इथपर्यंत सगळ्यांना? ओके, काय काय झालेलं चला मी रिपीट करतो तुमच्यासाठी. चला माझ्या पाठीमागे म्हणा. म्हणा उत्पत्ती, पतन, जलप्रलय, राष्ट्रे. दोन हजार इसवी सन दोन हजार पूर्वी. ओके, पारसची खाडी, मीठ, सारा. ओके, मीठ म्हटल्यापेक्षा सॉल्ट म्हणा. ओके म्हणा सॉल्ट, सारा, अब्राहम, लोट, तेरह, हारान, तेराचा मृत्यू. ओके, आता तेराचा मृत्यू झाल्यानंतर कुठे ते आलेले आहेत? कनान भूमीमध्ये आले. ओके, आता कनान भूमी कशी आहे तर ते आपण थोडीशी लक्षात घेऊया. आता लक्षात घ्या, जर पवित्र शास्त्र आपल्याला समजून घ्यायचं असेल तर नकाशा हा माहीत असणे फार गरजेचं असतंय. नकाशा, कारण की नवीन करारामध्ये ज्यावेळेस आपण वाचन करतो, येशू वर गेला, येशू येरुशलेमकडे गेला, तो एरिओला गेला, तो इकडे गेला, तिकडे गेला, आपण म्हणतो ठीक आहे जाऊ द्या गेला तर, <laughs> म्हणजे तेवढं काय आपण हे करत नाही, सिरियस घेत नाही. पण ते त्याचं त्या गावाचं नाव सांगणं, तिकडं जाणं, ते अंतर, याच्यामध्ये फार मोठ्या गोष्टी लपलेल्या असतात, महत्व असते आणि म्हणून नकाशा माहीत असणं गरजेचं आहे. आता हा जो नकाशा आहे इस्रायल देशाचा, तो ढोबळमानाने आपल्याला माहीत पाहिजे. सगळे म्हणा माझ्या पाठीमागे, गालिल समुद्र, यार्देन नदी, मृत समुद्र, इस्रायल, भूमध्य समुद्र आणि इकडे कोपऱ्यात आहे मिसर. ओके, आता हा नकाशा कसा लक्षात ठेवायचा? समजा मी इथे या इस्रायल देशामध्ये इथे उभा आहे, मग आता माझ्या डाव्या बाजूला काय असणार आहे? कोणता समुद्र आहे तो? हा, मग आता मी ते चिन्हाद्वारे कसं दाखवणार बघा. गालिल समुद्र, ओके, कारण त्याचा आकार तसा आहे, गालिल समुद्र, ओके, यार्देन नदी, मृत समुद्र, इकडे भूमध्य समुद्र आणि इस्रायल. लक्षात राहील नकाशा? ओके, आता इथं तो येऊन सेट होतो. कोण? अब्राहम. त्याचा प्रवास परमेश्वराने त्याला ऊर या ठिकाणी असताना पाचारण केलं आणि मग विश्वासाने त्याने आपलं घर सोडलं. त्याची बायको, त्याचा पुतण्या, त्याचे वडील त्याच्याबरोबर होते. परंतु हारान इथं आल्यानंतर त्याचे वडील मरण पावतात. प्रवास करत करत कनानमध्ये तो काही दिवस राहतो. तिथे दुष्काळ पडल्यामुळे त्याला मिसर नावाच्या देशात जावं लागते. पण तिथे काय होते माहितीये का, तिथून त्याला एक दासी मिळते, गिफ्ट. आणि त्या दासीचं नाव काय असते?
हगार. तिला तो घेऊन परत कनान देशामध्ये येतो आणि मग तिथे बऱ्याचशा प्रॉब्लेम्स तयार होतात. पण तिथे काय होते माहितीये का, त्याला लेकरं होतात. आणि त्याला किती मुलं होते तुम्हाला माहितीये का? आठ मुलं होते. अब्रामाला किती मुलं होती? आठ मुलं होते. पण त्या आठ पैकी फक्त दोघांचं जास्ती माहिती इथं दिलेली आहे आणि म्हणून आपण त्या दोघांचा उल्लेख करूया. काय त्या दोन मुलांचे नाव तुमच्या लक्षात आहे का सांगा बरं? इश्माईल आणि इसाक. ओके, आता इश्माईल आणि इसाक यांचं इंग्लिशमध्ये स्पेलिंग कशापासून चालू होते? आय पासून चालू होते. I, okay, डोळा. मग आपल्याला इकडे चिन्ह करायचं आहे. ओके, आता उजवा हात कधी पण चांगलाच असतो, डावा जरा थोडा कमी समज होतो, म्हणून पहिले आपण इश्माईलला घेऊया, कारण की इश्माईलचा पहिले जन्म झाला. म्हणा इश्माईल, इसहाक. ओके, आता इश्माईल आणि इसाक या दोघांचा काय होतो? जन्म होतो. हे अब्राहमाचे दोन मुलं. नंतर मग आपण पाहतो की इसाकाला देखील दोन मुलं होतात, त्यांचं नाव काय? एसाव आणि याकोब. आणि ही दोन मुलं कशी जुळी आहेत, कशी आहेत ते? बरं, पण याच्यामध्ये जुळी जरी असेल तरी देखील त्यांच्या दिसण्यामध्ये थोडाफार फरक आहे. काय फरक आहे मला सांगा बरं? हा, एसाव कसा आहे? केसाळ आहे. आणि याकोब कसा आहे? गुळगुळीत आहे. मग आपण त्याच्यासाठी असा हात करूया, म्हणा चला, एसाव याकोब. ओके, एसाव याकोब. बर, मग आता याकोबाला देखील मुलं होतात. मग याकोबाला मुलं झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक फेवरेट त्याचा मुलगा असतो. किती मुलं होतात याकोबाला सांगा? हा, आणि आवडता मुलगा कोण असतो? हा, मग आता योसेफाच्या बाबतीत महत्वाची गोष्ट काय की त्याला कसं लक्षात ठेवता येईल? तर वडील त्याला कोणत्या प्रकारचा जगा देतात किंवा कपडे देतात? पायगोल जगा असतो, तो रंगीत असतो. मग आपण कसं दर्शवणार की योसेफ असं करायचं? म्हणा योसेफ. हा, आता योसेफाच्या बाबतीत काय होतंय, त्याचे भाऊ काय करतात, त्याच्यावरती ईर्ष्या करतात, त्याचा द्वेष करतात, त्याला खड्ड्यात टाकतात, नंतर विकून टाकतात. मग कुठे, कोणत्या देशामध्ये? इकडे मिसर देशामध्ये त्याला जाते. मग आपण काय करायचं असं म्हणायचं, योसेफ मिसर. ओके, समजलं तुम्हाला? नंतर योसेफ मिसरमध्ये गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे पुढची स्टोरी की त्याचे भाऊ देखील तिकडे जातात धान्य आणण्यासाठी, त्याचे वडील देखील नंतर शेवटी जातात आणि अशा प्रकारे यहुदी लोक मिसर देशामध्ये जाऊन सेटल होतात. मग आता यहुदी लोकांना जर आपल्याला दाखवायचं असेल तर आपण काय करायचं, टोपीसारखं सिम्बॉल करायचं ना, यहुदी मिसर. उत्पत्तीचं पुस्तक संपलं. सुरुवात करूया. हा, काय झालं मग? राष्ट्रे, हा हा, पारसची खाडी, सॉल, सारा, अब्राम, लोट, तेरा, हारान, तेराचा मृत्यू. ओके, नंतर गालिल समुद्र, यार्देन नदी, मृत समुद्र, भूमध्य समुद्र आणि इकडे इस्रायल. तिथं काय झालेलं आहे? इश्माईल, इसहाक, याकोब, मिसर, मिसर. आणि त्याच्या पुढे निर्गम मध्ये थोडंसं आपण एक पाऊल टाकूया. तिथं काय झालं, तिथं गेल्यानंतर ते काय झालं, चारशे वर्ष गुलामगिरीमध्ये राहिले. चारशे वर्ष गुलामगिरी म्हणजे उत्पत्तीचा शेवटचा भाग आपला होता यहुदी मिसर, चारशे वर्ष गुलामगिरी.